कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख मासेमारी बंदर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हर्णे बंदरामधून दापोली पोलिसांनी एका मासेमारी नौकेतून अवैधरित्या विक्री करण्यासाठी आणलेले सुमारे तीस हजार लिटर डिझेल सदृश्य द्रव्यपदार्थ या नौकेसह जप्त केले आहेत. त्याची किंमत सुमारे सत्तेचाळीस लाख बासष्ट हजार पाचशे रुपये असल्याची माहिती दापोली पोलिसांनी दिली आहे. याबाबत दापोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हर्णे बंदर येथे एका मासेमारी नौकेतून अवैधरित्या विक्री करण्यासाठी डिझेल सदृश्य द्रव्य पदार्थ आणलेला असल्याची माहिती दापोली पोलिसांना मिळाल्यावरती त्यांनी हर्णे बंदर येथे आपल्या पथकासह धाव घेतली. तेथे त्यांना सुफी नाव असलेली मासेमारी नौका आढळून आली. या नौकेची तपासणी केली असता नौकेच्या चौदा खणांमध्ये सुमारे तीस हजार लिटर डिझेल सदृश द्रव्यपदार्थ आढळून आला. याच नौकेवरती हा द्रव्यपदार्थ काढण्यासाठी एक सक्शन पंपही आढळून आला. या प्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक विवेक आहिरे अधिक तपास करीत आहेत.